खानदेश शिक्षण मंडळाच्या संचालक यांनी पैसे घेऊन भरती केलेल्या भारती दत्तू पाटील या शिक्षिकेची मान्यता राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाने रद्द केली आहे. त्या आशयाचे आदेश शिक्षण मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीराम पानझाडे यांनी काढले आहे. दिनांक 8/10/2018 रोजी खाशीने बोगस ठराव करून श्वेता पाटील, कीर्ती पाटील, पूनम चोपडे, भारती पाटील या शिक्षकांची भरती केली. हा बोगस ठराव योगेश मुंदडे, जितेंद्र जैन, सचिव अरुण कोचर यांनी केला. यावर लोटन चौधरीने सर्व बनावट कागदपत्रे आणि ही बोगस भरतीची तक्रार शिक्षण मंडळाकडे केली. त्यावर सुनावणी होऊन बेकायदा शिक्षक भरती केल्याचे उघडकीस आले आहे. कोट्यावधी रुपये खाऊन खाशीच्या संचालक यांनी 22 शिक्षक, 4 क्लर्कची भरती केली आहे. ही बोगस भरती कायदेशीर करण्यासाठी शिक्षण खात्याच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून बोगस आदेश काढण्यात आले. त्यावर लोटन चौधरींनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. कोर्टाचे आदेश नसताना शिक्षण अधिकारी किरण कुवर यांनी बोगस आदेश काढले. जळगाव, नाशिक, पुणे, मुंबई या ठिकाणी शिक्षण मंडळाच्या अधिकाऱ्यांना लोटन चौधरी जॉब विचारला. सर्व ठिकाणी पुरावे सादर केले. यावर सर्व बोगस भरतीला चाप बसला आहे. बोगस ठराव करणाऱ्या योगेश मुंदडा, जितेंद्र जैन, अरुण कोचर यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी तक्रार करण्यात आली आहे. सर्व संचालक तुरुंगात जातील, सोबत सचिव अरुण कोचर हेही जातील असा दावा लोटन चौधरी यांनी केला आहे. एका पाठोपाठ विरुद्ध निकाल लागत असल्याने खाशी संचालक यांचे धाबे दणाणले आहे.